एवढा लेट झालाय की राहुल दादा तिकडनं फोन करतोय. काय यार जितेंद्र दादा, एवढा टाइमपास. बघा राहुल दादाचा बंगला आणि इथे एक उभे आहेत फॉर्च्युनर थार आणि ती एक फॉर्च्युनर. आणि दादा, प्रश्न होता मथुरचा. मथुर आता सध्या आजारी पडला होता, तर पब्लिक थोडी दुःखी होती. खूप जणांचे स्टेटस होते, लवकरच कमबॅक होईल.
नक्कीच. मथुर एकदम मस्त आहे, बरा आहे. आज मथुर जसा एकदम जीव की प्राण आहे माझ्यासाठी. नक्कीच त्याची काळजी मी एकदम माझ्या मुलांसारखीच घेतो.
सचिन दादा, काय बोलता? एक खूप मोठे आयोजक म्हणून तुमची देखील ख्याती होते या बैलगाडा क्षेत्रामध्ये. तुम्ही काय बोलाल राहुल दादाबद्दल?
राहुलभाईंबद्दल काय बोलणार, त्याच्यावर सगळेच प्रेम करतात, त्यातलाच मी एक आहे. त्यांनी मला दोस्त म्हणून मानतात, ह्याच्यातच मला खूप आनंद आहे.
बाबू हा देखील
आमचा सचिन तेंडुलकर आहे, छोटा सचिन तेंडुलकर.
येणाऱ्या कालामध्ये नक्कीच तो
येणाऱ्या काळामध्ये ना, जसं मथुर गाजवतोय देशभरात आणि महाराष्ट्रभरात, तसा तो क्रिकेटपटूमध्ये आमचं नाव उंचावर नेईल.
नक्की.
आणि
हे गाईज, गुड आफ्टरनून. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. Welcome back to our YouTube channel. तर मंडळी, दुपारचे 2 वाजलेत आणि मस्त आंघोळ वगैरे झाले आणि सध्या तरी आपल्याकडे खूप जोशामोशात जो सण झाले तो म्हणजे आपल्या लाडके गणरायाचं आगमन. आणि आज 7वा दिवस आहे आणि आज माझा फर्स्ट ब्लॉग बनतोय, कारण मंडळी मनच नव्हतं लागत आणि जॉबवरून थोडं ॲडजस्ट पण नव्हतं ब्लॉग बनवायला. सो फायनली आज डिसाईड केलं आहे आज ब्लॉग बनवूया आणि आपल्या पब्लिकला थोडंफार खुश ठेवूया. आणि इन्स्टावरती तुम्हाला लवकरच एक सरप्राईज देखील मिळणार आहे. आणि मी आज चाललोय महाराष्ट्राचे लाडके राहुलदादा पाटील, मथुर बैलाचे मालक, यांच्या घरी दर्शन घेण्यासाठी. अजून मंडळी आहे तिकडे. विशाल दादाला मी आता इथनं घेणार आहे आणि त्याच्यासोबत जाणार आहे. सो बी कंटिन्यू राहा. गाईज, आता आम्ही आहे नावड्याच्या ब्रिजच्या खाली आणि इथनं जाणार तो आम्ही आडिवली गावामध्ये. आणि आता माझ्यासोबत आहे विशाल दादा. विशाल दादा, कुठे चालले आपण?
आडिवली गावात चाललोय, राहुल दादाचा गणपती बघायला चाललोय. मस्त दर्शन घेऊ. अलिबागवाले सचिन दादा पण आले.
नक्की. सचिन दादा जे आहेत ना, ते खूप मोठे जे बैलगाडा याचे अरेंज करत असतात, खूप मोठे आयोजक आहेत आणि ते दादा आता येणार आहेत.
आयोजन आहे
आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल का आम्ही नावड्यावरती का आलोय, कारण नावड्यावरतून इकडं ना कुठून नाही जाणार
MIDC pipeline.
MIDC pipe line मधून जायचंय आणि इथनं जितेन दादाची गाडी येते, त्या गाडीमध्ये जायचंय. जायचं, चला. जितेन भाई देखील आला. हे बघा जितेन भाई. एवढं लेट झालाय की राहुल दादा तिकडनं फोन करतोय. काय यार जितेन दादा, एवढा टाइमपास.
हॅलो, हाँ भाई, हाँ नेवाली फाटा भाई, आलो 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 भाई.
गाईज, किती टाइमपास करतात, कारण दादाला जायचं वाटतं लालबागला. खूप उशीर होतोय. आमच्या दोन गाड्या थोड्या मागे ट्रॉफिकमध्ये अटकल्यात. हा बाईकची नवीन खरेदी, बॅनर बनवायला पाहिजे होता. नवीन खरेदी. अहो, मस्त गाडी आहे. जितेन दादाची फॅमिली सुद्धा आहे आणि हा जितेन दादाचा पोरगा आहे. बाबू, नाव काय तुझा? हा, अरे बाबू, नाव काय? बोलत नाही तू? लाजतो तो. बघा, ही जितेन दादाची गाडी आहे नवीन, आताच घेतली त्यांनी, ब्रेझा. हो वाव, मस्त. शिवास नाव आहे त्याचं. हा शिवास नाव सुद्धा इथे लिहिलंय. फायनली आता मी पोचलोय राहुल दादाच्या घरी आडिवली गावामध्ये. हा बघा राहुल दादाचा बंगला आणि इथे एक उभ्या आहेत फॉर्च्युनर, थार आणि ती एक फॉर्च्युनर आणि गाडीचा नंबर प्लेट बघू शकता तुम्ही, 1001.
जेवून घ्या रे पोराव, उभा राहून चांगलं नाही वाटत ना.
नमस्कार. खूप आनंदाचा सण आपला गणेश चतुर्थीचा आता जवळजवळ पार पडत आलाय. काय बोलाल तुमच्या दोस्तीबद्दल?
सर्वप्रथम माझा मोठा भाऊ प्रभाकर दादा, त्याच्यानंतर सचिन भाऊ. आज अलिबागमध्ये जायचं असेल तर माझे एकदम मोठ्या भावासारखे खंबीर उभे राहतात. तसंच आमचा <clears throat> Jatin झाला, तसे सर्व मित्रपरिवार आज माझ्या घरी गणेश उत्सवाला आणि गणपती बाप्पांच्या दर्शनाला आले. खूप आनंद वाटतोय. पहिलाच वर्ष आहे आणि पहिल्या वर्षी जेवढे माझे मित्रमंडळी आहे, मित्रपरिवार आहे, सर्वजण येऊन उपस्थिती दाखवतात, मला भेटतात आणि हा क्षण एकदम आनंदात आणि उत्सवाचा असतो आमच्यासाठी. कारण की 10 दिवस फक्त ना फक्त जेवढे नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, 10 दिवस घरात बसून सगळ्यांची सेवा आणि बाप्पांची सेवा करायला भेटते. खूप आनंद वाटतो.
नक्कीच तुमचं नाव देखील चर्चित आहे दोस्तीच्या दुनियेतील राजा म्हणून, अर्थातच राहुलभाई पाटील. प्रभाकर दादा, काय बोलाल तुमच्या दोस्तीबद्दल? खूप जुनी पुराणी तुमची दोस्ती आहे आणि आता तर सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेला आपला मथुर बैल, या बैलाबद्दल काय बोलाल तुम्ही?
मथुर बैल तर बैलाने तर अख्खा पूर्ण महाराष्ट्र गाजून सोडलेला आहे आणि त्याच्यासारखा आता परत असा कुठला बैल येईल असं वाटत नाही, शक्य नाही. कारण मथुर हा मथुरच आहे. हा एक काय बोलतात तो एक
नक्कीच.
हिरा.
पीस बोलतात ना एक, <laughs> तो आहे, तो घडवलेला आहे.
<laughs> कोहिनूर हिरा.
हा खूप छान त्यांनी नाव केलं आहे या महाराष्ट्रामध्ये.
सचिन दादा.
आणि राहुल पाटील तर माझा छोटा भाऊच आहे आणि त्यांनी दोस्तीच्या दुनियातला राजा माणूस म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये खूप असे दोस्ते बनवले आहेत. त्यांच्या या वयात त्यांनी जे दोस्त बनवलेले आहेत असे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणीच दोस्त बनवलेले नाहीत.
मला बोलायचं.
नक्कीच. सचिन दादा, काय बोलता? एक खूप मोठे आयोजक म्हणून तुमची देखील ख्याती होते या बैलगाडा क्षेत्रामध्ये. तुम्ही काय बोलाल राहुल दादाबद्दल?
राहुलभाईंबद्दल काय बोलणार, त्याच्यावर सगळेच प्रेम करतात, त्यातलाच मी एक आहे. त्यांनी मला दोस्त म्हणून मानतात, ह्याच्यातच मला खूप आनंद आहे. अजून काय?
नक्कीच.
<laughs>
राहुल दादा एक असा माणूस आहे जो पैशाला कधीच किंमत देत नाही. माणुसकी ते तर जपत आलेच आहेत आणि नक्कीच राहुल दादांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे आणि तुमची ही दोस्ती देखील जेवढं नक्कीच.
अशीच कायम राहू. <laughs> नक्कीच राहील आणि
जितेंद्र दादा, काय बोलाल?
प्रभाकर दादा माझे प्रथम मित्र, त्यांच्याकडून मग राहुल दादांची ओळख झाली, सचिन दादा माझे मित्र. पण तिघे पण असे आहेत की माझ्या एक फोनवर माझ्या पूर्ण संकटात धावून येतात आणि हाकेला साथ देतात. असे प्रभाकर दादा आणि राहुल भाईंची आणि सचिन दादाची मैत्री आहे आणि असे मित्र मला मिळाले ते माझे खूप भाग्य आहे.
नक्कीच. आणि आपला बाबू हा देखील
आमचा सचिन तेंडुलकर आहे, छोटा सचिन तेंडुलकर.
येणाऱ्या कालामध्ये नक्कीच तो
येणाऱ्या काळामध्ये ना, जसं मथुर गाजवतोय देशभरात आणि महाराष्ट्रभरात, तसा तो क्रिकेटपटूमध्ये आमचं नाव उंचावर नेईल आणि त्याच्या आईवडिलांचं नाव सुद्धा ना आपल्या आगरी समाजाचा नाव उंच भरारीवर नेईल ही आशा आहे आणि तो करून दाखवणार.
नक्की नक्कीच.
कारण की त्याच्यामध्ये जी जिद्दी आहे, जो रग आहे, <clears throat> जो माझ्या मथुरमध्ये दिसलेला आहे, तीच धमक त्याच्यात आहे. म्हणून त्याला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो ना.
राहुल
नेहमीच मी दादांना वारंवार बोलत असतो का जेव्हा त्याचे स्टेटस बघतो दादांचे मी, जी त्याची प्रॅक्टिस आहे ना, जे त्याची खेळण्याची पद्धत आहे, का आता तो जी सिनियर मॅच्युरिटीमध्ये खेळ दाखवतात त्या मॅच्युरिटीमध्ये आज तो खेळतोय. तर अशी इच्छा आहे का देशासाठी काहीतरी नवीन खेळा पाहिजे ही अपेक्षा आहे मला आणि त्याला शुभेच्छा आहे.
नक्कीच.
एक त्याचा काका म्हणून त्याच्या पाठीशी खंबीर शेवटपर्यंत आयुष्यभर उभा राहणार.
आणि आणि असे वडील असतील जर प्रभाकर दादासारखे तर नक्कीच तो देखील प्रयत्न करील.
100%. कारण की आमची मॅच्युरिटी एकच असते का जर आम्ही लोकांना पुढे न्यायचा प्रयत्न करतो तर जर दादाचा स्वतःचा वारीस आहे तर दादा नक्कीच पूर्ण त्याचा प्राण त्याच्यामध्ये, जेवढा जीव असेल तेवढा त्याच्यामध्ये लावेल, जेवढी ताकद असेल, जेवढे जिथे जिथे साम दाम दंडभेद जेवढ्या गोष्टींची गरज लागेल त्या गोष्टी दादा त्याला नक्की पुरवतील.
दादा, प्रश्न होता मथुरचा. मथुर आता सध्या आजारी पडला होता, तर पब्लिक थोडी दुःखी होती. खूप जणांचे स्टेटस होते लवकरच कमबॅक होईल.
नक्कीच नक्कीच. मथुर एकदम मस्त आहे, बरा आहे. आज मथुर जसा एकदम जीव की प्राण आहे माझ्यासाठी. नक्कीच त्याची काळजी मी एकदम माझ्या मुलांसारखीच घेतो आणि घेत राहील. आणि एकदम मस्त केलं. लंपी झाली होती, 6 दिवसात आम्ही मथुरला एकदम चांगलं केलं आहे. आमचे डॉक्टर भाऊ आहेत, डॉक्टर भाऊ पनवेलचे आहेत. त्या डॉक्टर भाऊंनी डे नाईट उभा राहून त्यांनी मथुरची ट्रीटमेंट करून मथुरला एकदम ओके केलेला आहे आणि त्यांचे मी आभार व्यक्त करतो डॉक्टर भाऊंचे, कारण की त्यांच्यामुळे आज माझा मथुर दिसतोय. त्याचा शुभमची सुद्धा भरपूर मेहनत आहे आणि सगळ्यांचा आशीर्वाद आहे. सगळ्यात मोठी गोष्ट आहे तर आशीर्वाद, आणि सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही तुमच्या समोर आहे आणि याच बाप्पांच्या आशीर्वादाने माझा मथुर सुद्धा आज एकदम सुखरूप आहे.
नक्कीच दादा, खूप खूप धन्यवाद तुम्ही अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
बाकी मी आहे.
तू इकडून बाबू या. विशाल या.
जा, जा.
निलेश.
अर्ध्या विशालला घ्या, नाही तर तो रातची त्रास देईल. राव, राव. ए, ये, ये, येते. दे ना, ताई त्यांना घे ना फोटो काढायला तिथे. थांब 2 मिनिटं दादा येते. सचिन भाऊ, ताईला नाही आणला?
नाही, यायचं होतं.
विशालचा बी करायला लागेल ना. सगळ्यांना लास्टला दाखवा ग. ह्यो कातिया पिक्चर मधला हिरो बरं.
हा?
पाठवून द्या मला एकदा.
तो पण दात खाऊनच होता काही कुस्ती जायला. लय डेंजर झाले ना.
ए शिवांश, बाय बाय. चला चल भाई, जायचं का? काहीच राहुल दादाच्या घरी मस्त जेवण वगैरे करून आता मी रिटर्न आमच्या ठिकाणावरती आलो, जिथे आपली गाडी पार्क केली आहे ब्रिजच्या खाली. जायचं का?
जायचं जायचं.
चलो.
चला आता बस, भरपूर टाइम झाला.
भरपूर टाइम झाला, भरपूर उशीर झाला, आता निघतो डायरेक्ट घरी. काहीच फायनली आता मी पोहोचलोय घरी आणि आजचा जो ब्लॉग आहे ना तो इथेच एंड करतोय मंडळी. आजचा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर गाईज, भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत bye bye guys, good night, love you, take care.